मित्रांनो, आयुष्यामध्ये जर अलौकिक शक्ती प्राप्त करायची असेल, प्रचंड ऊर्जा आपल्या अंगामध्ये आणि आपल्या आयुष्यामध्ये संचारावी असं जर वाटत असेल आणि जगातल्या सगळ्या सिद्धी आपल्याला प्राप्त झाल्या पाहिजेत असं जर वाटत असेल, तर अशी कुठली जादूची कांडी आहे जगामध्ये की जी जादूची कांडी आपल्या भोवती आणि आपल्या आयुष्यामध्ये जर फिरवली तर या जगातल्या सगळ्या सिद्धी अगदी सहजगत्या आपल्याला प्राप्त होतात. अशी कुठली जादूची कांडी आहे? तर आज विचार करा, नववा दिवस आहे, संत तुकाराम महाराजांचा नववा अभंग मी तुमच्यासमोर मांडतोय. संत तुकाराम महाराज 350 वर्षांपूर्वी अतिशय सुंदर या गोष्टीचं उत्तर देत आहेत आणि ती जादूची कांडी सुद्धा आम्हाला सांगतायत की जी जादूची कांडी तुमच्या माझ्या आयुष्यात जर फिरवली तर जगातल्या सगळ्या सिद्धी प्राप्त होतात. प्रचंड अलौकिक अमर्याद सामर्थ्य तुमच्या माझ्यामध्ये संचारल्याशिवाय राहत नाही. कुठली सिद्धी आहे? संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छा ते, मने स्थापिली प्रतिमा मने मना पूजा केली, मने इच्छा पुरवली मन माऊली सकळांची, मन गुरु आणि शिष्य करी आपुलेची दास्य, प्रसन्न आप आपणास गती अथवा अधोगती, साधक वाचक पंडित श्रोते वक्ते ऐका मात, नाही नाही अन दैवत तुका म्हणे दुसरे. किती सुंदर अभंग आहे आणि सगळ्या सिद्धी प्राप्त करण्याची जादूची कांडी खरं तर आम्हाला त्या काळात संत तुकाराम महाराजांनी सांगितलेली आहे, त्यांच्या गाथेमध्ये आहे. आता त्याचं उत्तर असं आहे की मन फक्त जर आपलं प्रसन्न केलं, मन जर आपलं प्रचंड समाधानी असेल तर जगातल्या सगळ्या सिद्धी प्राप्त होतात. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. म्हणजे आपल्या पुराण कथांमध्ये अनिमा लघिमा अशा प्रकारच्या जवळपास 8 सिद्धी सांगण्यात आलेल्या आहेत. शिवाय अणुसारखं सूक्ष्म कसं व्हावं आणि आपण कापसासारखं हलकं कसं व्हावं किंवा जगातल्या सगळ्या प्रकारच्या आपल्या इच्छा आपण कशा पूर्ण करून घ्याव्यात, अशा प्रकारच्या सगळ्या सिद्धी खरं तर त्या काळामध्ये संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगांच्या माध्यमातून निश्चितपणानं सांगितलेले आहेत. म्हणजे मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण ज्यावेळी म्हणतायत त्यावेळी त्या सिद्धी तुकाराम महाराज सांगत नाहीत. पहिली गोष्ट ही लक्षात घ्या, अनिमा लघिमा किंवा ज्या मी आता सांगितले कापसासारखं हलकं व्हा किंवा अणुसारखं सूक्ष्म व्हा, अशा प्रकारच्या इच्छा संत तुकाराम महाराज या अभंगात सांगत नाहीत, त्यांना ते अभिप्रेत सुद्धा नाही. मग काय सांगतायत तर जगातल्या सगळ्या यशांचं मूळ, जगातल्या सगळ्या पुरुषार्थाचं मूळ, जगातल्या सगळ्या फळांचं जे आपणाला फळ मिळतंय त्याचं मूळ हे मनामध्ये आहे. मन जर प्रसन्न असेल तर सगळं मिळतं. त्याच्या पुढे जाऊन संत तुकाराम असं म्हणतायत की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छा ते. म्हणजे सगळं सुख समाधान इच्छा सगळं त्याच्यामध्ये आहे, मोक्ष बंधन सगळं त्याच्यामध्ये असं संत तुकाराम महाराज सांगतायत. त्याच्या पुढे जाऊन ते असं म्हणतायत की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छा ते, मने स्थापिली प्रतिमा. म्हणजे एखादी प्रतिमा आपणाला सवय आहे की एखादं श्रद्धास्थान आपल्याकडे असलं पाहिजे आणि त्याचीच पूजा आपण करायची. एखाद्या पदार्थाची, एखाद्या व्यक्तीची, माणसाला मानवी मन असं आहे की ते त्याची पूजा करतं. मग मनामध्ये एखादी प्रतिमा तयार करायची आणि त्या प्रतिमेचं पूजन करायचं. मने स्थापिली प्रतिमा, मने मना पूजा केली, मनातल्या मनात मनानं स्वतः पूजा करायची.
मने स्थापिली प्रतिमा, मने मना पूजा केली, मने इच्छा पुरवली. मनामध्ये एखादी इच्छा असेल ती मनानंच पुरवायची, स्वतः मनानं ती पुरवायची. आणि पुढे जाऊन ते असं म्हणतायत की मने इच्छा पुरवली मन माऊली सकळांची. म्हणजे एखादी आई वात्सल्याच्या भावनेनं आपल्या लेकराला कसा जीव लावते, लेकरू वेगळं असतं, ते आई वेगळी असते आणि दोघांमध्ये तो प्रेमभाव असतो. तसं आपलं मन हे एका बाजूला आहे आणि आपण म्हणजे आपल्या दोघांमध्ये ते वात्सल्य भाव राहणार. त्याच्या पुढचं फार महत्वाचं आहे. संत तुकाराम महाराज सगळ्या प्रथा परंपरा मोडीत काढतायत की काय असं वाटते पुढच्या ओळीमध्ये, की मन गुरु आणि शिष्य. जगामध्ये आपला कोणीतरी गुरु असावा लागतो आणि निश्चितपणाने असायला पाहिजे. पण संत तुकाराम महाराज असं सांगतायत की मन गुरु आणि शिष्य, म्हणजे मनच आपलं गुरु आणि मनच आपला शिष्य. दुसरा कोणी गुरु असेल तर आपल्याला कधी कधी मर्यादा येतात की गुरुला समजा जे काही माहीत नाही आणि ते चुकून आपणाला कळलं तर त्याला आपण सांगू शकत नाही, कारण तो आपला गुरु आहे. मनच आपलं गुरु असेल तर त्याचं गुरु पण आपण स्वीकारतो. मनच आपलं शिष्य म्हणजे त्याचं जर दास्यत्व आपण पत्करलं, मन गुरु आणि शिष्य करी आपलेची दास्य, म्हणजे त्याचं दास्यत्व पत्करण्यात आनंद असतो, त्याची गुलामी पत्करण्यात आनंद असतो. हे तुकाराम महाराज सांगतायत. मन गुरु आणि शिष्य करी आपलेची दास्य, प्रसन्न आप आपणास, म्हणजे त्याच्यामध्ये आपण काय होतो, प्रसन्न होतो. गती अथवा अधोगती, मनानं जे ठरवलेलं आहे, मनाप्रमाणे आपण जसं चालतोय त्याच्यामध्ये आपली गती आणि अधोगती अवलंबून आहे. आणि मग संत तुकाराम महाराज शेवटच्या ओळीत सगळ्यांना इशारा देत आहेत, साधक वाचक पंडित श्रोते वक्ते ऐका मात. स्वतःला फार शहाणं समजणारे, साधना करणारे साधक, जे वाचतायत ते वाचक, फार विद्वान असणारे पंडित, श्रोते म्हणजे ऐकणारे, वक्ते बोलणारे, ऐका मात. काय ऐकायला सांगतायत? शेवटची ओळ फार फार महत्वाची आहे बरं का, प्रचंड महत्वाची आहे. संत तुकाराम महाराज असं सांगतायत, नाही नाही अन दैवत दुसरं दैवत नाही, तुका म्हणे दुसरे. नाही नाही अन दैवत तुका म्हणे दुसरे. मनच आपलं दैवत, मनच आपलं गुरु, मनच आपलं शिष्य. आणि म्हणून मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. कळतंय ना पहिली ओळ का दिलेली आहे त्यांनी, ते शेवटमध्ये कळतंय. मन जर प्रसन्न असेल तर त्या जगातल्या सगळ्या सिद्धी आपल्याला प्राप्त करता येतात. म्हणून आपल्याला काय करायचं, तर 4-5 दिवस झालं म्हणजे मनावर किती अभंग आहे तुम्ही बघितलं असेल. आपण आणखी वेगळ्या विषयांकडे जाणार आहे जे शेतकऱ्यांच्या अनुषंगाने, पण निश्चितपणाने आपल्याला मोटिवेट करणारे सगळे अभंग मी निवडलेले आहेत. पुढचं 100 दिवस जे आपण अभंग शतक करणार आहे, त्यामुळे आपल्याला मन पहिल्यांदा काय करावं लागेल, प्रसन्न करावं लागेल, मनानं आपल्याला समाधानी व्हावं लागेल. कळतंय ना? त्यामुळं आजचा 9व्या दिवशीचा 9वा संत तुकाराम महाराजांचा अभंग आपल्याला कसा वाटला, आपलं मत कमेंट थ्रू मला कळवायला विसरू नका. नुकती लाईक ठोकू नका आणि नुकतं बघून पुढे जाऊ नका. आवडला म्हणून काही जण तर बहादर मला माझ्या जवळचे आहेत असे ज्यांच्याकडे माझा नंबर पोहोचलाय ते व्हॉट्सअपलाच मला मेसेज करतात. एक लक्षात घ्या, आपली कमेंट जरा पब्लिश होऊ द्या, कळू द्या लोकांना आपण कशा प्रकारच्या कमेंट करतोय. चांगली वाईट सगळ्या कमेंट करा, मला सगळं अपेक्षित आहे. तर या अभंगाच्या खाली आपली कमेंट येऊ द्या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि माझा हा ऑफिशियल यूट्यूब चॅनल आहे Vikrant Patil Speaker, पुढचे सगळे अभंग पाहण्यासाठी आणि मधल्या काळात मी जे काय ऐतिहासिक व्हिडिओ करणार आहे, आता छत्रपती शाहू महाराजांची 2 दिवसांवरती जयंती आहे, त्या दिवशी मी छत्रपती शाहू महाराजांच्या अनुषंगाने एक व्हिडिओ करतोय. राजकीय सामाजिक क्षेत्रातले चालू विषय सगळे मी हाताळतोय. त्याच्यासाठी माझा हा ऑफिशियल यूट्यूब चॅनेल आपण सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.